मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. योगेंद्र यादव कट्टर हिंदू विरोधी आहे, त्याला सलीम नावाने ओळखलं जातं. हा मनुष्य म्हणतो वोट चोरीचा मुद्दा न्यायालयात न्यायची राहुल गांधीला गरजच नाही. राहुल गांधीला निवडणूक आयोगाविरुद्ध संशय निर्माण करायचा होता आणि तो त्यांनी निर्माण केलेला आहे, त्याच्यामुळे आता कोर्टात जायची गरज नाही आहे. बघा, हा मनुष्य नेहमी हिंदूंच्या विरोधात राहतो. हिंदू विरोधी जे आहेत विरोधी पक्षीय त्यांच्या पाठीशी उभा राहतो. राहुल गांधीची भारत जोडो यात्राचा जो तमाशा होता त्या तमाशामध्ये सुद्धा यांनी भूमिका केलेलीच होती. आणि तर हा योगेंद्र यादव काय सांगतो की वोट चोरीचा मुद्दा न्यायालयात न्यायची गरज नाही आहे, आम्हाला संशय निर्माण करायचा होता तो निर्माण केलेला आहे. आणि राहुल गांधीला तेच म्हणायचं होतं, मला न्यायची गरज नाही आहे. किंवा तो जो म्हणतो ना की मला लोकशाही वाचवणं माझं कर्तव्य नाही आहे, विरोधी पक्ष नेता म्हणून माझं ते काम नाही आहे. बस यांना फक्त विध्वंस करायचा आहे, नाश करायचा आहे लोकशाहीचा येनकेन प्रकारे.